नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत कुकडेश्वर मंदिराविषयी. कुकडी नदीचा उगम जिथे होतो तिथे कुकडेश्वराचे मंदिर आहे. जुन्नरपासून किल्ले चावंड अर्थात प्रसन्नगडाच्या दिशेने जाताना साधारण वीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. साधारण सातशे वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती झाली. शिलाहार वंशीय झंज राजाने अनेक शिवालये उभारली, त्यापैकीच हे एक शिवालय आहे. पूर गावातील हे स्थान पूरचा कुकडेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. चुन्याचा वापर न करता एकावर एक दगड रचून हे मंदिर तयार केले गेले. मित्रांनो, एकोणीसशे तीसच्या दशकात जुन्नर तालुक्यात पूर येथील कुकडेश्वराचे मंदिर कसे नव्याने सापडले याची एक रोचक कथा आहे. सुरेशचंद्र वारघडे यांच्या पुस्तकात आलेली ही कथा आज मी इथे सांगतो. तर झाले असे की आलमगिरीच्या वावटळीत किंवा त्याआधी कधीतरी मुस्लिम राजवटीपासून मंदिर कसे वाचवावे म्हणून त्यावेळच्या गावकऱ्यांनी कुकडेश्वर मंदिर पूर्णपणे मातीमध्ये गाडून टाकले आणि त्या जागी एक भली मोठी टेकडीच तयार केली. काळ पुढे सरकला, मंदिर जमिनीत लपवून ठेवणारे लोकही गेले आणि पुढे पुढे तर त्याचा विसरही पडला. नंतर एकोणीसशे तीस ते पस्तीसच्या आसपास एक गुराखी पोराला तिथे एक भगदाड दिसलं. त्यात मधमाशा ये जा करत होत्या म्हणून त्याने उकरले तर खाली नक्षीदार दगड दिसला. पोरानं पळत जाऊन वस्तीवरून माणसं आणली. कुदळ फावडी आली. हळूहळू मातीचा थर कमी होत गेला आणि नक्षीदार देऊळ उघड झालं. दिवसरात्र गावकऱ्यांनी कष्ट घेतले. सगळं स्वच्छ करून गाभाऱ्यात जायची वेळ आली. तोवर अंधार पडलेला होता. टेंबे पेटवून चार गडी आत घुसले तसं फुस करून आवाज झाला. पिंडीजवळ भला मोठा नाग दिसला. गावकऱ्यांनी हात जोडले, वाट पाहिली, मग तो निघून गेला. तो दिवस होता सोमवार एकादशीचा. तेव्हापासून कुकडेश्वराला एकादशीला भजन कीर्तन चालू झाले. पुढे कुकडेश्वर महादेव हे कोळी समाजाचं कुलदैवत झालं. काही शतके मातीखाली राहून मंदिराचे चिरे बरेच निखळले होते. माती गाळ आतपर्यंत गेला होता. पुढे लोकांनी मंदिराला टेकू म्हणून खांब लावले, पत्रा टाकला. कुकडेश्वराचे मंदिर पुन्हा श्वास घेऊ लागले आणि एकादशीला भजन कीर्तन नित्यनेमाने होऊ लागले. आदिवासी आपली सुखदुःखे घेऊन महादेवाकडे येऊ लागले. लग्न झालेली जोडपी पाया पडायला येऊ लागली. एक दिवस एकादशीचे कीर्तन करायला मंडळी देवळाजवळ आली. समोरच्या नंदीला विळखा घालून एक मनगटा एवढं जनावर दिसलं. तुळाजी पारधी, देवभोळा माणूस, आवेशात येऊन त्यानं भुजंगासमोरच बसकन मांडली आणि हातात वीणा घेऊन भजन म्हणू लागला. नागराज पण त्याच्या हातवाऱ्याकडे बघून डुलू लागले. सगळे लोक हे कौतुक पाहू लागले. लोकांना नागाच्या रूपाने कुकडेश्वरच दिसत होता जणू. गावातले एका म्हाताऱ्यानं हटकलं, बाजूला हो, डसला तर पाणी पण मागू देणार नाही. पण तुळाजी तल्लीन होऊन भजन गाऊ लागला आणि एका क्षणी तुळाजीचा हात नको तेवढा जवळ गेला आणि डुलणाऱ्या त्या नागराजाने तुळाजीचे मनगट धरले. काय होतं समजायच्या आत सळसळ करत तो निघून गेला. तुळाजी भानावर आला आणि खाली कोसळला.
लिंबाच्या पाल्यावर झोपून तुळाजीसाठी रात्रभर मंदिरात घंटा वाजवली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कुणी म्हणू लागलं पुण्यवान माणूस होता म्हणून देवानं एकादशीला बोलवलं, तर कुणी म्हणे धाकोबाच्या डोंगरात मागे एकदा तुळाजीने नागिन कोयत्याने तोडली होती, तिचा बदला घेतला जनावरानं. काही पण असो, पण हे सगळं घडलं कुकडेश्वराच्या अंगणातच. याच कुकडेश्वराने इंग्रज काळात चाळीस आदिवासींना खाणाऱ्या नरभक्षक वाघाला देखील पाहिलं आहे. इंगळून गावी मंदिराबाहेर वाघाशी झुंजणारा माणूस दाखवला आहे. ते शिल्प आहे या नरभक्षक वाघाला मारणाऱ्या मारुती दामसे पाटील यांचं. या आणि अशा अनेक रोमांचकारी घटना आदिवासींनी आणि कुकडेश्वरांनी पाहिल्या असतील. काळाच्या ओघात ती माणसं पण गेली आणि त्या कथाही. ही सगळी कथा भीमाजी दामसे या आदिवासींनी साधारण एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास सुरेशचंद्र वारघडे यांना सांगितली. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये काही माहिती द्यायची राहिली असेल किंवा काही माहिती चुकीची गेली असेल तर हे माझे स्वतःचे अपुरे ज्ञान म्हणून समजून घ्याल ही आपल्याकडे प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका. आम्ही असेच व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहोत.